नमस्कार मित्रांनो, काही आपल्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी कॉमेंट्समध्ये काही प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाचे उत्तर आपणाला बघायचे आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा, पहिला प्रश्न आहे की जून, जुलै, ऑगस्ट ह्या तिन्ही महिन्याचे पैसे आले नाहीत आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेले आहेत. तर बघा, तुम्हाला ह्या तीन महिन्याचे पैसे आले नाहीत, ठीक आहे, पण सप्टेंबर महिन्याचे आलेत ना, त्यामुळे तुम्ही खुश व्हायला पाहिजे, कारण तुमच्यासाठी हे गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत तुमचे पैसे आले नव्हते, मग तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेत, मग आता तुम्हाला हे तुमच्यासाठी गुड न्यूज आहे ना. मग ह्याचा मग आता ते पाठीमागलचे पैसे येणार नाहीत, पण सप्टेंबर महिन्यापासून तुमचे पैसे चालू झालेले आहेत, त्यामुळं काळजी करायची गरज नाही. तुम्ही के वाय सी करून घ्यायच्या लाडक्या बहिणींनो. ज्यांची के वाय सी झाली ना नाही ना त्यांनी करून घ्यायची आहे, कारण तुम्हाला जून, जुलै, ऑगस्टचे आता पेंडिंग हप्ते मिळणार नाहीत, पण तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्यासाठी हे गुड न्यूज आहे, कारण तुमचे पैसे चालू झालेले आहेत. म्हणजेच आता तुम्हाला के वाय सी जर तुम्ही केली तर तुमचे तुमचा लाभ सुरू राहणार आहे. तुम्ही जर के वाय सीमध्ये पात्र असाल तर तुमचा लाभ सुरू राहणार आहे, म्हणजे कायम तुमचा लाभ सुरू राहू शकतो. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण आता सप्टेंबर महिन्याचे तुम्हाला पैसे आलेत. सव्वीस लाख जे अपात्र लाडक्या बहिणी होत्या त्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेत, मग त्यांच्यासाठी ही गुड न्यूजच आहे. त्यामुळे आता जून, जुलै, ऑगस्टचे पैसे आले नाहीत ह्याचा काही मतलब राहणार नाही, कारण तुम्हाला सप्टेंबर महिन्यापासूनचे पैसे आले म्हणजे पेंडिंग तुम्हाला पैसे येणार नाहीत, पण तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ते काळजी करायची गरज नाही. फक्त आता काय करायचे तुम्हाला, आता तुम्हाला फक्त एकच काम करायचे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेची के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमचा लाभ ऑक्टोबरच्या नंतर चालू राहणार आहे. म्हणून तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. मग सरकारनं जे टाईम फ्रेम दिलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून ई के वाय सी करून घ्या. आणि दुसरा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारने ह्याच्याकडे आणखी लक्ष दिलेलं नाही, पण माझ्या मते सरकार ह्याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. तर पती किंवा वडील नाहीत हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर ऑप्शन आणलं पाहिजे. ज्या महिलेला पती किंवा वडील नाहीत अशांना ई के वाय सी करण्यामध्ये अडचणी येत आहेत, म्हणजे त्यांची ई के वाय सीच होत नाही आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन ह्याच्यावरती काहीतरी ऑप्शन आणलं पाहिजे, म्हणजे काहीतरी पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण ब त्या महिला कसं करणार की ज्यांचे वडील नाहीत किंवा दु ज्यांना दोन्ही बी नाही, पती बी नाही, वडील बी नाही, अशा महिलांना प्रॉब्लेम होत आहे ई के वाय सी, त्यांनी दुसरा ओ टी पीच देऊ शकत नाहीत.
म्हणून सरकारला समजलं पाहिजे बाबा लवकरात लवकर हे ऑप्शन आणलं पाहिजे, कारण बऱ्याचशा महिला आहेत त्यांची ई के वाय सी आणखी त्यांची झालेली नाही आहे, कारण हा प्रॉब्लेम येतोय. कुणाला अविवाहित आहेत त्यांना वडील नाहीत आणि जे विवाहित आहेत त्यांना पती नाही, किंवा ज्यांना पती नाही आणि वडील बी नाहीत, अशा महिलांना बराचसा प्रॉब्लेम येत आहे. म्हणून सरकारनं लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी अपडेट आणली पाहिजे, काहीतरी पर्याय दिला पाहिजे. तर आमची सरकारला एकच मागणी आहे की लवकरात लवकर ह्या हे जे प्रॉब्लेम आहे पती किंवा वडील ह्याच्यामध्ये दुसरं कोणतरी कोणता तरी पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे. सरकारला आमची एकच मागणी आहे, हे लवकरात लवकर उपलब्ध करून द्या. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा महिला त्याची वाट पाहत आहेत, कारण आता हे कुणाकुणाला प्रॉब्लेम येत आहे. तर बघा, तो म्हणजे घटस्फोटित महिला, विधवा महिला आणि अविवाहित महिला या महिलांना हा प्रॉब्लेम येतोय. म्हणजे दुसरा ओ टी पी द्यायचा कुणाचा, कारण वेबसाईटवरती फक्त दोनच ऑप्शन आहेत, वडील किंवा पती हे दोनच ऑप्शन आहेत. मग ज्यांना वडील नाहीत त्यांनी काय करायचं किंवा ज्यांना पती नाहीत त्यांनी काय करायचं? तर सरकारने लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी आणलं पाहिजे, लवकरात लवकर काहीतरी पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि ज्या महिलांना हा प्रॉब्लेम येतोय त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही. त्याचं कारण म्हणजे सरकार ह्याच्यावरती काही ना काही ऑप्शन आणणारच आहे, पण जेवढं होईल तेवढं लवकर ऑप्शन आणल्यानंतर त्याचा फायदा बऱ्याचशा महिलांना होणार आहे. ज्या बहिणीची आणखी ई के वाय सी झाली नाही त्यांनी काळजी करायची नाही. म्हणजे हा जे प्रॉब्लेम आहे ह्या प्रॉब्लेममुळे जे वडील किंवा पती ह्या प्रॉब्लेममध्ये ज्या महिलेची ई के वाय सी झाली नाही त्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण सरकारला पण लक्षात आला असेल हा प्रॉब्लेम, म्हणून सरकार काही दिवसामध्ये ते ऑप्शन किंवा पर्याय आपणाला उपलब्ध करून देईलच. म्हणून काळजी करायची गरज नाही, निश्चिंत राहावा. जसा बी ऑप्शन इनेबल होईल, म्हणजे त्याच्यावरती काही अपडेट येईल वेबसाईटवरती किंवा ऑप्शन येईल, त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवून टाकणार आहे आपल्या चॅनेलवरती, म्हणून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. मग तिसरा प्रश्न आहे की एकाच कुटुंबातील दोन महिला पात्र राहणार का? तर बघा, एकाच कुटुंबातील दोन महिला पात्र राहणार का याच्याबद्दल आणखीही कुठली अधिकृत माहिती आली नाही, पण बऱ्याचशा महिलांना सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर ते अपडेट येईल असं मला वाटते. म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर सरकार त्याच्यामध्ये काहीतरी अपडेट आणेल, कारण एकाच घरा कुटुंबामध्ये दोन दोन विवाहित किंवा दोन अविवाहित या महिलांना लाभ मिळेल किंवा न मिळेल ह्याच्याबद्दल कुठलीही अपडेट आलेली नाही. पण सध्याला सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला असेल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील अशी आशा करतो आणि आज इथंच थांबतो.
पण सगळ्यात महत्त्वाचं लाडक्या बहिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही किंवा व्हिडिओला लाईक करत नाही. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा लाडक्या बहिणींनो. अशाच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आज इथंच थांबू. नमस्कार.